आपण पाहताय ही दृश्य आहेत विक्रोळी स्थानक पूर्व येथील. विक्रोळी पूर्वेतील रिक्षा थांबा ते टागोर नगर रिक्षा थांबापर्यंत रेल्वे स्थानकाबाहेर समांतर मार्ग आहे. हा मार्ग अरुंद असल्यानं केवळ दुचाकी आणि पादचारीच येथून ये जा करू शकतात. अशात या मार्गावर एका बाजूला कचरा टाकला जातोय. लोक बिनधास्तपणे या अरुंद जागेत कचरा टाकतायत. थोडं पुढे गेल्यानंतर रेल्वेच्या पादचारी पुलाखाली हातगाडी ठेवण्यात आली आहे. तिच्या शेजारी दुचाकी पार्क करण्यात आली आहे, जी आता पूर्णतः गंजली आहे. या अशा अवस्थेकडे पालिका प्रशासनाचं लक्षच नसल्याचं चित्र आहे. या प्रकरणी महापालिकेच्या एस विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. पण नागरिकांनी देखील समाजभान ठेवून सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीने कचरा आणि अडगळ ठेवणं बंद करण्याची गरज आहे. Shubham Patil, Lokmat Mumbai, Vikhroli.